नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी लॉलीपॉप मोमोज लेग पीसचे मस्तपैकी तुम्हाला क्रिस्पी फ्राय रेसिपी दाखवणार आहे. रेडीमेड आणलेली आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक लॉलीपॉप चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे. रेडीमेड मी आणलेले, मागून घेतलेले माझ्या फ्रेंडकडनं. माझ्या फ्रेंडनी आता बिझनेस चालू केलेला आहे. हे आता मस्तपैकी लॉलीपॉपचे मला मॅग्नेट करून भेटलेले, जेणेकरून फक्त तेलामध्ये आपल्याला तळून काढायचे. आता ह्याच्यामध्ये चार पीस होते. हे बघा, मस्तपैकी आपल्याला मसाला लावून भेटलेला आहे छानपैकी. हे लॉलीपॉपचं मला पूर्ण मॅग्नेट करून दिलेलं आहे, जेणेकरून आता मी मोमोज पण मागून घेतलेले आहेत. मोमोजची आपल्याला मस्तपैकी टेस्ट पण बघून घ्यायची, जेणेकरून ह्याच्यामध्ये चिकनचे मोमोज आहेत. हे हे आपल्याला मस्त तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे आपल्याला एक लॉलीपॉपचे पीस आहेत आणि दुसरे आपल्याला छोटे पण आहेत, ते पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे. चला मग आता आपण तेला तेल गरम करायला ठेवूया. मस्तपैकी तेल टाकून घेऊया. आता एका साईडला मी कढई ठेवलेली, कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपल्याला कडक तेल टाकून घ्यायचं आहे. एका साईडला मोमोज आहेत, एका साईडला लेग पीस आहेत, एका साईडला लॉलीपॉप आहे. ते सगळं मी रेडीमेड आणलेलं आहे. आता याची आपण टेस्ट बघूया, मग मस्तपैकी छान बघूया, कारण की आपण हे मी फर्स्ट टाईम मागून घेतलेलं आहे हे. आता याचं तेलामध्ये आपण तळून घेऊया. पहिलं सर्वात पहिलं आता आपल्याला मोमोज टाकून घेऊया, कारण की तेल आपलं तापलं आहे. पहिलं मोमोज मी टाकून घेते चिकनचे. ह्याच्याने तुम्ही असं स्टीम करून पण तुम्ही करू खाऊ शकता, कारण की हे मस्तपैकी मोदकसारखे आपण स्टीम केले की ते पण तुम्ही खाऊ शकता, कारण की मी डीप फ्राय करून घेते. वाफवून पण छान होतील हे मोदक. हे मोमोज मी आता तेलातून असं मस्तपैकी डीप फ्राय करून घेणार आहे. हे बघा, छानपैकी आता एक साईड मस्त आपले शेकून झालेले आहे. मस्तपैकी आपल्याला छान असे बारीक गॅसवरतीच आपल्याला चांगले शेकून घ्यायचे. आता मग झालेले आहेत आपले मोमोज. आता मस्तपैकी आपल्याला काढून घ्यायचे एका वाटीमध्ये. आता मोमोज आपण काढून घेतलेत मस्तपैकी डीप फ्राय करून. आता आपल्याला चिकन चिकनचे आपल्याला लेग पीस तेला तेलामध्ये टाकून घ्यायचे.
मस्तपैकी आता आपल्याला बारीक गॅसवरती छान आता हे एक साईड आपल्याला शेकून घ्यायचं. हे बघा आता मस्तपैकी आपलं बारीक गॅसवरती छान असं आपलं मस्तपैकी चिकन आपलं मस्तपैकी लॉलीपॉप असलं शेकलेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे एका साईडला. आता करून ठेवू आपण आणि दुसरे लॉ लॉलीपॉप जे आता आपण तेलामध्ये टाकून घेऊ.
झालं.
एक सेकंड हा बाजू दादू तिखट आहे. हे बघा दुसरा आता लॉलीपॉप.
केलं. वाव. चा.
Wow Shaurya yummy yummy
हा. खाता नाही आम्ही आम्ही कर.
बोल, yummy yummy Chicken lollipop आहे ना,
Yummy yummy. चिकन लॉलीपॉप पण आहे ना.
Yummy yummy.
Yummy yummy.
आता हे आपले सगळे टाकून झालेले आहेत. आता आपल्याला मस्तपैकी आता थोडा फास्ट गॅस करून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपला क्रिस्पी फ्राय होऊन जाईल आपले लॉलीपॉप. बघा आता मस्तपैकी आपले तीन मस्तपैकी जे लेग पीस आहेत ते आपले छान तळून झालेत. मस्तपैकी आता मला डेकोरेशन करून घेणार आहे मी. मस्त आता आपले हे पण छान झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यातले पण लॉलीपॉप काढून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आता हे पण आपले क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा आता मस्तपैकी आपले डीप फ्राय करून छान मोमोज लॉलीपॉप तंगडी पीस आपली छान रेसिपी झालेली आहे. खूप मस्त यम्मी आहे. मी आज फर्स्ट टाइम बाहेरून बनवून घेतलेले मॅग्नेटचा मसाला. चला मग ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला सांगा. रेसिपी जर माझी आवडली असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.